योनी मार्गामध्ये जी खाज येत असते ती खाज बाहेरून चालू होते आणि ही याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे व्हजायनल इन्फेक्शन. त्यानंतर याचे बरेच काही कारण आपण सांगू शकतो की जसं व्हजायनल इन्फेक्शन्सच्या व्यतिरिक्त नॉन इन्फेक्टिव्ह मध्ये काही जर गर्भपिशवीच्या तोंडावर सूज असेल, जखम असेल, ज्याला आपण सर्व्हायकल इरोजन म्हणतो, किंवा पॉलिप असेल, अशा केसेसमध्ये सुद्धा खाज येते डिस्चार्जमुळे. नंतर जर काही कॅन्सरस लिजन्स असतील तर त्याची सुद्धा लक्षणं खाजेद्वारे कळवू शकतात. आणि काही काही फॉरेन बॉडीज आहे, जसं की काही फॉरेन बॉडी चुकून जर तिथे ठेवल्या गेलेली असेल लहान मुलांमध्ये, ॲडोलसंट एज ग्रुपमध्ये, किंवा मग ओल्ड एजमध्ये पेसरीज आहेत, कॉपर्टीज आहेत, किंवा मग काही टॅम्पून विसरलेला असू शकतो, पॅडची ॲलर्जी झाली किंवा कुठल्या गार्मेंट्सची ॲलर्जी झाली, साबणाची ॲलर्जी झाली, कुठल्या लोशनची ॲलर्जी झाली, त्याच्यामुळे सुद्धा खाज येऊ शकते. योनी मार्गामध्ये जी खाज येते त्यामुळे सारखं इचिंग होत राहतं, खाजवावंसं वाटतं, मग आपण स्क्रॅच करतो, मग ही इच स्क्रॅच इच ही जी सायकल आहे ही कंटिन्युएशन मध्ये चालू असते आणि त्यामुळे आपल्या शरीरावर पण परिणाम होतात आणि मानसिक परिणाम होतात. शरीरावर काय परिणाम होतात तर स्किन तिथली खराब होते, खूप ती म्हणजे अशी इचिंग करून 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 ती अशी खाजवल्या जाते, त्याचं इपिथेलियम डिस्ट्रॉय होतं, तिथे काही सुपर इन्फेक्शन्स होऊ शकतात, बॅक्टेरियल इन्फेक्शन्स होऊ शकतात आणि त्यात असं पूर्ण तिथे फोड सुद्धा येऊ शकतात, ती लाल लाल होऊन जाते आणि सारखं खाजवल्यामुळे इरिटेबिलिटी वाढते, चिडचिड वाढते. चार चौघामध्ये जेव्हा खाज येते तेव्हा खूप कसं तरी होतं, ते चांगलं वाटत नाही, डिस्कम्फर्ट होतो आणि ते खाजवल्यानंतर ते सारखं दुखत राहतं. तर अशा प्रकारे त्याचे कॉम्प्लिकेशन्स हे होऊ शकतात. आणि त्याच्या मागचं काय कारण आहे की कशामुळे ही खाज येत आहे, त्याचं जर त्या डिसीजचं प्रॉपर ट्रीटमेंट नाही झाली तर ते डिसीज वाढू शकतात. आणि जसं की जर कॅन्सरस लिजन असेल तर ते कॅन्सर पुढच्या स्टेजला जाऊ शकतं, इन्फेक्शन जर असेल तर इन्फेक्शन जास्त प्रमाणात होऊ शकतं आणि त्यामुळे आपल्या पार्टनरला, हजबंडला सुद्धा ते इन्फेक्शन व्हायची भीती राहू शकते. जर व्हजायनल खाज असं जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही सगळ्यात पहिले घरी स्वतः ट्रीटमेंट करू नये. घरचे जे घरगुती उपाय आहेत किंवा टीव्हीवर जे काही दाखवतात, लोशन वापरा, हे वापरा, तर असं तुम्ही उपाय स्वतःहून करू नये. तुम्ही डॉक्टरांना जाऊन दाखवलं पाहिजे. नंतर डॉक्टर प्रॉपरली तुम्हाला चेक करतील की कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम आहे, हे इन्फेक्शन आहे की नॉन इन्फेक्टिव्ह प्रॉब्लेम्स आहेत, आणि त्यानुसार तुम्हाला काही टेस्ट ते करायला सांगतील की जसं की तुम्हाला CBC आहे, शुगर चेक करायला सांगतील, तुम्हाला बघून तुमची हिस्ट्री घेऊन ते तुम्हाला सांगणार, किंवा कॅन्सर वगैरेसाठी पॅप्समियरची टेस्ट तुम्हाला ते सजेस्ट करतील आणि त्यानुसार डॉक्टर तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट देणार.
याचा उपचार आपण कसा करणार? तर जसं मी सांगितलं की प्रॉपरली आपण त्याला इव्हॅल्युएट करणार की नेमकं कोणता प्रॉब्लेम आहे, इन्फेक्शन आहे, नॉन इन्फेक्टिव्ह डिसीज प्रॉब्लेम आहे, कॅन्सरस लिजन आहे, फॉरेन बॉडी आहे, ॲलर्जी आहे. मग ह्याच्यानुसार त्याची ट्रीटमेंट आपल्याला घ्यावी लागणार. आणि याच्यासोबतच ट्रीटमेंट सोबत आपल्याला खालची जागा साफ, व्यवस्थित आणि त्याचं हायजीन मेंटेन ठेवणं हे सुद्धा आवश्यक आहे. तर आपण हे हायजीन कशी मेंटेन ठेवायला पाहिजे? तर हायजीन ठेवताना सगळ्यात पहिल्यांदा की खालची जागा रोज कशी धुवायची. आपली जो वल्वा असतो, खालची जागा असते, ती धुताना कधीही संडासची जागा आणि लघवीची जागा ही एका वेळेस आणि थोडाफार डिस्चार्ज जो असतो तो कधीही एका वेळेस धुवायचा नाही. जर समजा आपण संडासची जागा धुतली आणि तोच हात जर आपण समोर लावला तर तुम्हाला वारंवार इन्फेक्शन व्हायची भीती राहते. म्हणून संडासची जागा धुतल्यानंतर तो हात इतरत्र लावू नये. नंतर लघवीची जागा आणि आपला योनी मार्गातली जी बाहेरील जागा असते ती जागा आंघोळीच्या वेळेस फक्त साध्या पाण्याने आपल्याला रुटीनली, नॉर्मली नेहमी ती धुवायची आहे. कुठलं साबण वापरू नये, सेंटेड सोप्स वापरू नये, सेंटेड लोशन्स वापरू नये. अनलेस तुम्हाला डॉक्टर काही प्रिस्क्राईब करतील तोपर्यंत कुठलंही त्याला वापरायचं नाहीये. साधं पाण्याने ती जागा धुवायची आहे आणि दिवसातून ती एकदा जरी धुतली तरी ती सफिशियंट आहे, वारंवार ती धुवायची गरज नाहीये. नंतर आपण जे पाळी आल्यानंतर पॅड वापरतो ते चांगल्या क्वालिटीचे वापरले पाहिजे, ते आपण वारंवार ते बदलले पाहिजे. दिवसातून 2 ते 3 वेळा ते कमीत कमी बदलल्या गेले पाहिजे. आपण जे अंडरवेअर्स घालतो ते कॉटनचे असले पाहिजे आणि कुठले ओले कपडे आपण घालू नये, ड्राय कपडेच हे नेहमी घातल्या गेले पाहिजे. नंतर टाईट पॅन्ट्स, टाईट लेगिंग्स हे सुद्धा कपडे आपण जास्त वेळ घालू नये, ते अवॉइड केले पाहिजे. नंतर आपण आपलं डाएट खूप पौष्टिक असं डाएट असं ठेवलं पाहिजे ज्याच्यामध्ये विटॅमिन्स आहे, जसं फळं, भाज्या, सलाद आपण भरपूर घेतलं पाहिजे. त्यानंतर पाणी भरपूर पिलं पाहिजे. दही, दूध, ताक हे दुग्धजन्य पदार्थ सुद्धा आपल्या आहारामध्ये असले पाहिजे आणि प्रॉपर आपला व्यायाम सुद्धा हा असला पाहिजे.